सध्याच्या आधुनिकतेच्या युगात शेतीमध्ये यांत्रिकीकरण वाढत असताना आणि बैलांची संख्या कमी होत असताना सोलापूर जिल्ह्यातील karmala तालुक्यातील पोथरे गावाने मात्र आपली पारंपरिक ओळख जपली आहे. पोथरे येथे यंदा बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला गेला. बहुतांश ठिकाणी पोळ्याचा उत्साह कमी होत असताना पोथरे येथील लक्षवेधी पोळा सोहळ्याने संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले होते. पोथरे गावातील ग्रामस्थ आणि युवा पिढीने एकत्र येऊन पोळ्याची ही जुनी परंपरा जपली आहे. पोळ्याच्या दिवशी गावातील सर्व शेतकरी आपापल्या बैलांना सजवून मिरवणुकीत सहभागी झाले होते. ढोल ताशांचा गजर, आकर्षक रोषणाई आणि फुलांनी सजवलेले बैल यामुळे गावामुळे गावामध्ये एक वेगळाच असा उत्साह संचारला होता. बैलांना विविध रंगांनी रंगवून झुली, घुंगरू आणि शिंगांना पितळी तोडे घालून त्यांना सजवण्यात आले होते. पोथरेतील बैलपोळा सोहळ्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये युवकांचा लक्षणीय असा सहभाग होता. गावातील तरुणांनी एकत्र येऊन पोळा सणाचे आयोजन केले होते. पारंपरिक पद्धतींना आधुनिकतेची जोड देत त्यांनी पोळ्याचा सोहळा अधिक आकर्षक बनवला. यामुळे केवळ गावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील लोकही हा सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवकांच्या या प्रयत्नांमुळे पोथरे गावाची ओळख आता लक्षवेधी पोळा साजरा करणारे गाव म्हणून निर्माण होत आहे. अलीकडे शेतीत ट्रॅक्टर आणि इतर आधुनिक यंत्रांचा वापर वाढल्यामुळे बैलांची संख्या तसे पाहता कमीच होत आहे. त्यामुळे अनेक गावांमध्ये पोळ्याचा सण केवळ एक औपचारिकता बनून राहिला आहे. मात्र पोथरे गावाने बैलांचे महत्त्व आणि पोळ्याची पारंपरिक ओळख जपून वेगळेपण निर्माण केले आहे. हा केवळ एक सण नसून येथील शेतकऱ्यांच्या जीवनातील आता महत्त्वाचा भाग बनला आहे. हेच पोथरे गावाने आता दाखवून दिले आहे. या पारंपरिक उत्सवामुळे गावातील ऐक्य आणि सांस्कृतिक वारसा अधिक दृढ झाला असल्याचेही आता दिसून येऊ लागले. तसे पाहिले तर karmala तालुक्यातील पोथरे हे गाव येथील प्राचीन शनी मंदिरामुळे प्रसिद्ध आहे. येथील मंदिर पुरातन असून तेथील बांधकाम शैली वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. मंदिर बांधकाम, बारव, भुयारे अशा रचनेमुळे मंदिर वेगळेपण जोपासून आहे. दरम्यान आता येथील बैलपोळा सण वैशिष्ट्यपूर्ण म्हणून समोर आला आहे. पोळा सण लक्षवेधी ठरत असल्याने सोलापूर जिल्हाभरात आता पोथरेतील बैलपोळा चर्चेत आला आहे.